हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सरत्या वर्षाला निरोप देऊन आपण नवीन वर्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. काही गोष्टी आपण नवीन वर्षामध्ये बदलतो, ज्यामध्ये आपल्या घरातील कॅलेंडर हे प्रामुख्यानं सगळ्यात आधी बदललं जातं. मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्यापासून सुरू होत असलं तरी देखील संपूर्ण जग हे इंग्रजी कॅलेंडरनुसार चालतं आणि त्यामुळे आपल्याला हे कॅलेंडर बदलावंच लागतं. पण हे कॅलेंडर आपण घरामध्ये आणतो त्यावेळेस हे कॅलेंडर घेताना कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, कॅलेंडर आणल्यानंतर त्यावरती आपल्याला असे कोणते दोन शब्द लिहायचे आहेत, त्याचबरोबर कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कोणती आणि त्या दिशेला आपण जर कॅलेंडर लावलं तर याचे होणारे लाभ काय आहेत, त्यामुळे संपूर्ण वर्षभर हे आपल्याला भरभराटीचं जाईल. तर याची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, नवीन वर्षाला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्ष सुरू होताच घरातील कॅलेंडर बदलले जातात. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशा सांगितली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम हा पाहायला मिळतो. खरं तर वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडर लावण्याच्या योग्य पद्धती सांगितल्या आहेत. असं म्हटलं जातं की कॅलेंडर योग्य दिशेला लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येऊ शकते. तर पहा, आपल्याकडे जुनं वर्ष सरण्याआधीच नवीन वर्षाची तयारी सुरू असतेच. काय संकल्प आपण घेणार आहोत नवीन वर्षामध्ये, कोणते सणवार असणार आहेत, आपल्या घरातील लग्न समारंभ असतील तर ती प्रत्येक गोष्ट कॅलेंडरला बघून ठरवली जाते. कॅलेंडर हा आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. आता मोबाईलमध्ये सुद्धा कॅलेंडर असतंच, पण तुम्हाला माहिती आहे का, कॅलेंडर आपल्या घराच्या भिंतीवर असणं हे अतिशय शुभ मानलं जातं. छोटासा का होईना कॅलेंडर आपल्या घरामध्ये असणं हे अत्यंत आवश्यक आहे. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये घड्याळ असतं, आजकाल मोबाईलमध्ये सुद्धा आपण वेळ बघू शकतो, तरी देखील आपल्या घरामध्ये घड्याळही लावलेली असतात. तर ही आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही प्रदान करत असते, आपल्याला वेळेचं भान आणून देण्याचं काम करत असते. त्याच प्रकारे कॅलेंडर देखील आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाची आठवण करून देत असतं. त्यामुळे हे कॅलेंडर आपल्या घरामध्ये असणं तर नवीन कॅलेंडर आपण लावण्यापूर्वी सर्वप्रथम घरातली जुनी कॅलेंडर हटवणं हे अत्यावश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार जुनं कॅलेंडर भिंतीवर तसंच टांगतं ठेवणं चांगली गोष्ट नाही, त्यामुळे आयुष्यामध्ये येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता कमी होत जाते. तसंच नवीन वर्षामध्ये नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा मिळत नाही, त्यामुळे जुन्या वर्षाचं कॅलेंडर घरामध्ये अजिबात ठेवू नका. त्यामुळे वर्ष बदलतं तसं कॅलेंडरही आपल्याला बदलायचं असतं. जुनं झालेलं कॅलेंडर नवीन वर्ष सुरू होताच आपल्याला काढून टाकायचं आहे. बऱ्याचदा असं होतं की जुन्या कॅलेंडरच्या वरतीच नवीन कॅलेंडर हे लावलं जातं, त्यामुळे देखील आपल्याला आपल्या घरामध्ये त्याचा नकारात्मक प्रभाव हा पडत असतो. तर याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅलेंडरचे बरेच प्रकार आपण बाजारामध्ये बघतो, ज्यामध्ये कॅलेंडरवरती वेगवेगळी चित्र असतात, ज्यामध्ये ज्या कॅलेंडरवरती वेगवेगळी चित्र असतात ज्यामध्ये हिंस्त्र प्राण्याची चित्र जसं की वाघाचं चित्र असेल किंवा अन्य हिंस्त्र प्राण्याचं चित्र असेल आणि त्यावरती कॅलेंडरच्या तारखा दिलेल्या असतील तर असं कॅलेंडर घरामध्ये लावणं हे शुभ मानलं जात नाही. तर तुम्ही म्हणाल की प्राणी ही आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाचे आहेतच ना, पण अगदी बरोबर आहे. पण जे प्राणी हिंस्त्र असतात, ज्यांच्यामुळे इतरांचे प्राण जाऊ शकतात, ज्यांच्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येते, तर अशा प्राण्यांचे चित्र आपल्या घरामध्ये आपण सहसा लावत नाही. पण हत्ती असेल किंवा मोर असेल तर हे अतिशय शुभ चिन्ह मानली जातात किंवा प्राणी मानले जातात. तर हत्तीला लक्ष्मीचं एक स्वरूप मानलं जातं. त्याचबरोबर हत्ती हे श्री गणेशाचं सुद्धा प्रतीक आहे. त्याचबरोबर मोर सुद्धा हे अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे अशा प्राण्यांचं चित्र जर कॅलेंडरवरती असेल तर काही हरकत नाही आणि या दोघांसोबतच अन्यही काही प्राणी आहेत तर ते सुद्धा शुभ मानले जातात. त्यांचंही चित्र कॅलेंडरवरती असेल तरीही काही हरकत नाही. पण जर कॅलेंडरवरती निसर्गाचं चित्र रेखाटलेलं असेल, ज्यामध्ये वाहत्या पाण्याचा झरा असेल, उगवता सूर्य असेल, अनेक झाडी असतील, तर असं चित्र सुद्धा खूप शुभ मानलं जातं. निसर्गाकडून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मिळतात. निसर्ग आपल्याला चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी प्रदान करत असतो. त्यामुळे निसर्ग असलेलं कॅलेंडर सुद्धा तुम्ही घरामध्ये लावू शकता आणि ते अतिशय शुभ मानलं जातं. तर याशिवाय कॅलेंडरचा रंग सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. कॅलेंडर हे नेहमी शुभ रंगाचं असावं. पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं कॅलेंडर किंवा पांढऱ्या रंगाचं कॅलेंडर हे तुम्ही घरामध्ये लावू शकता, पण काळ्या रंगाचं कॅलेंडर तुम्ही चुकूनही घरामध्ये लावू नका. तर काळ्या रंगाचं कॅलेंडर जे येतात ते प्रिंटेड कॅलेंडर असतात, ज्यावरती अनेक चित्र रेखाटलेली असतात, ज्यामध्ये रडणाऱ्या मुलांचं चित्र असेल किंवा एखादी बाई रडत असेल, तर हे अशा चित्रांमुळे सुद्धा घरामध्ये एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. त्यामुळे असं कॅलेंडर सुद्धा तुम्हाला घरामध्ये लावायचं नाहीये आणि शुभ रंगाचं कॅलेंडर तुम्हाला घरामध्ये आणायचं आहे. जास्त करून आपल्याकडे पांढऱ्या रंगाचं कॅलेंडर हे पाहायला मिळतं, ज्यामध्ये काही मोजके रंग जे आहेत तर ते भरलेले असतात. पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक आहे आणि त्यामुळे असं कॅलेंडर आपल्या घरामध्ये लावणं हे शुभ मानलं जातं. तर असं कॅलेंडर बऱ्याचदा आपल्याला न्यूजपेपर सोबत सुद्धा मिळतं किंवा आपण बाजारात गेलो तर असेच कॅलेंडर आपल्याला मिळतात. तर जे पूर्वीपासून तुम्ही कॅलेंडर वापरताय ते तुमच्यासाठी लकी आहे, तर ते कॅलेंडर तुम्ही वापरू शकता.
कॅलेंडरवरती बऱ्याचदा आपण देवी देवतांचं चित्र सुद्धा रेखाटलेलं पाहतो, ज्यामध्ये कोल्हापूरची अंबाबाई असेल किंवा तुळजाभवानी असेल किंवा इतर देवी देवतांचं चित्र त्या कॅलेंडरवरती रेखाटलेलं असेल तर ते सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. काही कॅलेंडरवरती तर महिन्याप्रमाणे त्या त्या देवी देवतांचे प्रतिकात्मक शुभचिन्ह रेखाटलेले असतात. जसं की जानेवारीमध्ये पौष महिना सुरू होतो तर पौष महिन्यामध्ये सूर्याचं चित्र हे रेखाटलेलं असतं. त्यानंतर येणारा जो महिना असतो तर त्या महिन्यामध्ये त्या त्या देवी देवतांचं चित्र असतं. तर असं कॅलेंडर सुद्धा तुम्ही नक्कीच आणू शकता किंवा तुमची जी कुलदेवी आहे, कुलदेवता आहे तर त्यांचं चित्र त्या कॅलेंडरवरती असेल तर ते सुद्धा अतिशय शुभ आहे. याशिवाय आपण ज्यांना मानतो, जे आपल्या श्रद्धास्थान आहेत किंवा ते आपले गुरु आहेत, जसं की आपल्या स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे जर चित्र असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. असे कॅलेंडर आपल्याला जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळतील, तिथून सुद्धा तुम्ही हे कॅलेंडर आणू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कॅलेंडर आपण आणल्यानंतर ते कधी लावतो तर जानेवारी मधल्या पहिल्या एक तारखेला आपण हे कॅलेंडर लावत असतो. जुन्या वर्षाला आपण पूर्णतः निरोप दिलेला असतो. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण जे कॅलेंडर आणलेलं असतं तर ते कॅलेंडर भिंतीला लावण्यापूर्वी त्यावरती आपल्याला दोन महत्त्वाचे शब्द लिहायचे आहेत. आपल्याला कॅलेंडरवरती कोणत्याही देवी देवतांचं चित्र रेखाटलेलं असेल, तिथे थोडीशी जागा रिकामी असते तर त्या जागेवरती आपल्याला हे दोन शब्द लिहायचे आहेत आणि त्यासाठी आपल्याला लाल रंगाची पेन घ्यायची आहे. लाल किंवा हिरव्या रंगाचा पेनचा किंवा स्केच पेनचा तुम्हाला वापर करायचा आहे किंवा तुम्ही थोडंसं कुंकू ओलं करा आणि माचीसच्या काडीने हे शब्द तुम्ही लिहू शकता. वर्षाच्या सुरुवातीलाच हे दोन शब्द कॅलेंडरवरती लिहिल्यामुळे संपूर्ण वर्षभर हे आपल्याला भरभराटीचं जाईल एवढं महत्त्व या दोन शब्दांना आहे. तर पहा, जे पहिलं पान असतं तिथे थोडीशी जागा रिकामी तुम्हाला जर मिळाली तर अगदी छोट्याशा अक्षरामध्ये जरी तुम्ही लिहिलं तरीही चालेल. तर ते दोन शब्द कोणते आहेत तर ते दोन शब्द म्हणजे आपल्या कुलदेवीचा मंत्र. जर तुमची कुलदेवी तुळजापूरची तुळजा भवानी असेल तर तुम्हाला तुळजा भवानी प्रसन्न हे दोन शब्द लिहायचे आहेत. त्याचबरोबर तुमची कुलदेवी ही महालक्ष्मी असेल कोल्हापूरची तर तुम्ही महालक्ष्मी प्रसन्न असं लिहायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल, कुलदैवत तुम्हाला माहिती असेल तर पुरुष कुलदेवतेचं सुद्धा नाव तुम्ही लिहू शकता. तुम्हाला तुमची कुलदेवी माहितीच नसेल, तुमचं कुलदैवत सुद्धा तुम्हाला माहिती नसेल तर अशा वेळेला तुम्हाला नवार्ण मंत्र लिहायचा आहे. आता नवार्ण मंत्र कोणता आहे तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी सुद्धा तुम्ही हा मंत्र तुमच्या कुलदेवीच्या उपासनेसाठी चालतो. तर त्यामुळे तुम्हाला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे असं लाल किंवा हिरव्या रंगाच्या पेनने त्या कॅलेंडरवरती जिथे जागा तुम्हाला मिळेल तिथे तुम्हाला हे शब्द लिहायचे आहेत. आता हे कॅलेंडर तुम्हाला योग्य ठिकाणीच लावायचं आहे, कारण बऱ्याचदा असं होतं की आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर ज्या ठिकाणी रिकामी जागा दिसली तिथे पटकन लावून देतो. पण तुम्ही कधी याचा विचार केलाय का की तुम्ही घरी लावलेलं कॅलेंडर कोणत्या दिशेला आहे, ते योग्य दिशेला लावलं आहे का, वास्तुशास्त्रामध्ये याचे नियम काय आहेत? तर पहा, छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये खूप चमत्कारिकरित्या बदल घडवून आणत असतात आणि तुम्ही याचा अनुभव नक्कीच घ्याल. कारण चुकीच्या दिशेने जर तुम्ही कॅलेंडर लावलं तर याचे परिणाम तुम्हाला वर्षभर भोगावे लागतात.
आता आपलं घर छोटं आहे, एकाच रूमचं आहे, दोन रूमचं आहे, दोन मजली आहे, तरी देखील तुम्हाला घराला तुमच्या प्रत्येकाच्या चार दिशा या असतात. तर या चार दिशांमध्ये कोणत्या अशा दिशेत तुम्हाला हे कॅलेंडर लावायचं नाहीये आणि कोणत्या अशा शुभ दिशा आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला हे कॅलेंडर लावायचं आहे, त्यामुळे त्याचे तुम्हाला कोणते लाभ होतात हे आपण आता पाहूयात. तर सगळ्यात पहिली दिशा जी आहे तर तिथे तुम्हाला चुकूनही कॅलेंडर लावायचं नाहीये, ती दिशा म्हणजे दक्षिण दिशा. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि त्या दिशेला आपल्याला कॅलेंडर लावायचं नाहीये. आता दक्षिण दिशेला कॅलेंडर का लावायचं नाहीये, कारण दक्षिणेकडे आपण कॅलेंडर लावल्यानंतर त्या कॅलेंडरचं मुख जर उत्तरेकडे होत असेल तर आपण जेव्हा कॅलेंडरमध्ये पाहतो त्यावेळेस आपला चेहरा हा दक्षिण दिशेकडे होतो आणि ज्या वेळेस आपण सण सणावर असतील, इतर काही शुभकाम आपल्याला करायचं असेल तर घरामध्ये एखादं मंगल कार्य असेल तर त्यावेळेस आपण कॅलेंडरमध्ये तारखा पाहत असतो आणि जर आपलं मुख हे दक्षिण दिशेकडे असेल तर ते अशुभ मानलं जातं आणि याचा आपल्या आयुष्यावरती नकारात्मक परिणाम होत असतो. त्यामुळे दक्षिण दिशेला तुम्हाला कॅलेंडर लावायचं नाहीये. आता कोणत्या अशा दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता, तर पहा आपल्या वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावण्याची नेमकी योग्य दिशा कोणती आहे. तर आता दक्षिण दिशा सोडली तर उर्वरित तीन दिशा आपल्याकडे राहतात आणि आता प्रत्येकाच्या घरामध्ये या दिशेला कॅलेंडर लावण्यासाठी जागा असेलच असं नाही, त्यामुळे तुम्ही या तीनपैकी कोणत्याही एका दिशेला लावलं तरीही चालेल. तर वास्तुशास्त्रानुसार सगळ्यात पहिली जी दिशा खूप शुभ मानली जाते ती म्हणजे घराची उत्तर, पश्चिम किंवा पूर्व दिशा. तर या दिशेला भिंतीवर कॅलेंडर लावणं हे खूप शुभ मानलं जातं. आपल्या वास्तूमध्ये पूर्व दिशेला कॅलेंडर ठेवल्यामुळे आपली प्रगती होते असं म्हटलं जातं. पूर्व दिशेचा स्वामी हा सूर्य आहे आणि सूर्यदेवाची दिशा ही पूर्व आहे, त्यामुळे या दिशेला कॅलेंडर लावणं हे खूप शुभ मानलं जातं. त्यामुळे घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्याची शक्यता असते असे वास्तुशास्त्रात सांगितलं आहे. यानंतरची दुसरी महत्त्वाची दिशा म्हणजे जिथे तुम्ही कॅलेंडर लावू शकता ती दिशा म्हणजे पश्चिम दिशा. घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी तसेच घरामध्ये पैसा टिकवण्यासाठी बऱ्याचदा आपण असं बघतो की आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. तर अशा समस्या तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही घराच्या पश्चिम दिशेला कॅलेंडर लावायचा आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील आणि ती टिकून राहील. त्यानंतरची तिसरी दिशा तुम्हाला आयुष्यभर जर नवीन संधी मिळवायची असतील व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये प्रमोशन मिळवण्यासाठी तुम्ही या दिशेला कॅलेंडर लावू शकता. आता सांगितलेल्या दोन्ही दिशा शुभ आहेत, पण जर तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या घराच्या उत्तर दिशेला कॅलेंडर लावायचं आहे. आता तुम्ही म्हणाल उत्तर दिशेला कॅलेंडर लावल्यानंतर कॅलेंडरचं मुख हे दक्षिण दिशेकडे होईल. कॅलेंडरचं मुख दक्षिण दिशेकडे झालं तरीही चालतं, पण आपलं मुख जे आहे तर ते उत्तरेकडे होतं, त्यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होत राहते. आणि बऱ्याचदा असं होतं की आपण खूप प्रयत्न करत असतो, कष्ट घेत असतो, मेहनत घेत असतो, तरी देखील आपल्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, म्हणावी तशी प्रगती होत नाही. तर हे जे काही अडथळे आहेत किंवा हे जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी उत्तर दिशा ही अतिशय शुभ मानली जाते. मुलं जर अभ्यास करत असतील किंवा आपण कोणतंही महत्त्वाचं काम करत असू तर उत्तर दिशेकडे मुख करून करावं असं म्हटलं जातं, कारण त्यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होत राहते. त्यामुळे घराच्या उत्तर दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकता. प्रत्येक दिशेचं असं महत्व आहे. याशिवाय कॅलेंडर हे कधीही दरवाजा पुढे किंवा मागे टांगू नका, त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करते आणि त्यामुळे घरात तणावाचे वातावरण निर्माण होते. कॅलेंडर मधली तारीख वार पाहताना आपलं तोंड उत्तर पूर्व किंवा पश्चिम दिशेला झालं पाहिजे. याशिवाय घरात कधीही फाटके कॅलेंडर किंवा मागील वर्षातील कॅलेंडर ठेवू नका आणि त्याचबरोबर कॅलेंडरवरती दुसऱ्या वस्तू लटकून ठेवू नये. असं केल्यामुळे देखील घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार वाढत राहतो. कॅलेंडरचे आपल्या आयुष्यामध्ये तसेच आपल्या वास्तूमध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. वास्तूमध्ये योग्य एक दिशा निश्चित करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आपण जर चुकीच्या दिशेला कॅलेंडर लावलं तर त्याचे आपल्याला परिणाम हे भोगावे लागतात आणि जर कॅलेंडर योग्य दिशेला असेल तर घरामध्ये सुख शांती टिकून राहते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती येत असते. तर आपल्या घरापासून ते व्यापाराच्या ठिकाणापर्यंत प्रत्येक ठिकाणी वास्तूचं मोठं महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यामुळे घरातील कपाटं, घराचा रंग, पूजा घर आणि घरातील कॅलेंडर यासारख्या प्रत्येक गोष्टीमागे वास्तूचे काही नियम आहेत आणि याचं तुम्हाला पालन हे नक्कीच करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.